नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आजचा विषय आपण घेतलेला आहे सोयाबीन पिकामध्ये तिसरी फवारणी कोणत्या स्टेजला करायला पाहिजे याच्याविषयी मी बोलणार आहे. आणि तिसरी जी फवारणी आहे ती एकदम जबरदस्त आणि तुम्हाला 100% रिझल्ट देणारी ही तिसरी फवारणी जी आहे ती असणार आहे. आणि कोणत्या स्टेजला ती फवारणी घ्यायला पाहिजे याच्याविषयीसुद्धा मी आज संपूर्ण माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की जर व्हिडिओ स्किप करून जर पाहिला तुम्ही तर त्याच्यामध्ये तुम्हाला काही कळणार नाही की आपण कोणत्या स्टेजमध्ये सांगितली. फक्त बरेच शेतकरी काय करतात की त्याच्यामध्ये कंटेंट काय आहे, हे काय घेतलेलं आहे फक्त एवढंच पाहतात, परंतु कोण्या स्टेजला त्याचा चांगला फायदा होते हे समजून घेत नाहीत. तर आपण आता व्हिडिओला सुरुवात करू. तर तिसरी फवारणी जी आहे साधारण 5 ते 10% शेवटला फुलधारणा असली पाहिजे आणि 90% ही कळी अवस्था असली पाहिजे, म्हणजे या पोझिशनची ही शेंग असली पाहिजे या स्टेजला. आणि तुम्हाला कुठे कुठे फुल पण दिसत असेल, हे बघू शकता इकडे, हे बघा एक एक फुल दिसत आहे आणि जास्तीत जास्त तुम्हाला कळी दिसत आहे याच्यामध्ये आणि कुठे कुठे तुम्हाला फुलसुद्धा याच्यामध्ये दिसत आहे. म्हणजे ही जी अवस्था आहे साधारण 5-10% फुल आणि 80 ते 90% याच्यामध्ये कळी अवस्था. या स्टेजमध्ये आपल्याला सोयाबीन पिकामध्ये ही तिसरी फवारणी आणि शेवटची फवारणी याच्यामध्ये घ्यायची आहे. तर तिसरी फवारणीमध्ये आपण घेऊ शकता, त्याच्यामध्ये जबरदस्त एकच सांगतो, त्याच्यामध्ये तिसऱ्या फवारणीमध्ये एकच फवारणी घ्यायची आहे. त्याच्यामध्ये कीटकनाशकामध्ये आपल्याला घ्यायचं आहे बॅराझाईट आणि त्याचबरोबर बुरशीनाशकामध्ये घ्यायचं आहे आपल्याला BSF कंपनीचे प्रॅक्झर आणि त्याचबरोबर आपल्याला घ्यायचं आहे 05234 ह्याची आपल्याला फवारणी घ्यायची आहे. त्याच्याबरोबर आपण बोरान जर वापरलं तर अधिक चांगलं. ही जी फवारणी आहे ही तुम्हाला साधारण 20 ते 25 दिवस रिझल्ट देणारी आहे. फवारणी जरी महाग असली तरीसुद्धा त्याचा रिझल्ट जे आहे एकदम जबरदस्त आहे. आणि ज्यांना ही फवारणी परवडत नाही त्यांच्यासाठी सुद्धा दुसरी फवारणी आपण त्याला अनुसरून सांगतो. त्यांनी ज्यांना सोयाबीन म्हणजे कमी खर्च करायचा आहे त्यांनी हरू, त्याचबरोबर इमॅमेक्टिन बेन्झोएट आणि त्याचबरोबर 05234 हे ज्यांचं बजेट कमी आहे त्यांनी ही फवारणी घेऊ शकता. आणि ज्यांना खरंच पिकामध्ये चांगल्या पद्धतीने उत्पादन काढायचं आहे, पिकाला निरोगी ठेवायचं आहे, त्यांनी जी आपण फवारणी सांगितलेली प्रॅक्झर, बॅराझाईड आणि 05234 याची फवारणी जरी आपण घेतली तर पिकाची क्वालिटी जी आहे ती तुम्हाला जबरदस्त. आणि आपण जी वेळ सांगितलेली आहे साधारण 10% फुलधारणा आणि 90% कळी अवस्था या स्टेजला ही फवारणी घ्यायला पाहिजे. आता आपली ही जी स्टेज आहे आत्ता याला झालेला आहे 49 दिवस, तर आपण या 2 दिवसामध्ये याच्यामध्ये तिसरी फवारणी आपण याला घेणार आहे. तर ही जी फवारणी आहे ती 100% तुम्हाला रिझल्ट देणार आहे. याच्यामध्ये जे आपण सांगितलेलं आहे फवारणी ती तुम्हाला 101% त्याच्यामध्ये रिझल्ट तुम्हाला देऊन जाणार आहे. जर याच्यामध्ये पांढऱ्या माशीचा अटॅक असेल तर तुम्हाला ही फवारणी करून साधारण 3-4 दिवसांनी तुम्ही स्पेशलमध्ये पांढऱ्या माशीची फवारणी त्याच्यामध्ये घेऊ शकता. आता आपण याच्यामध्ये पांढऱ्या माशीचं वगैरे काही घेणार नाही, जास्त काही अटॅक नाही आहे. जे झाड आपण येलो मोजॅकचे होते ते आपण एक एक झाडं ते उपटून टाकले आणि सध्याला कंडिशन चांगल्या क्वालिटीची आहे. ही फवारणी वेळेवर घ्या, नाहीतर बरेच शेतकरी काय करतात, शेंगा पकडल्यानंतर प्रॅक्झरचा वापर करतात. त्याच्यामध्ये मग एक उलटं होऊन जाते की शेवटी झाड जे आहे हे वाळत नाही. त्याच्यामुळे योग्य वेळी योग्य फवारणी घेणं खूप गरजेचं आहे. तर ही कंडिशन आहे आपल्या 725ची आणि कळी अवस्था आहे. सर्व फुल जे आहे आता स्टॉप झालेलं आहे आणि कळी अवस्थेमध्ये आता हे सोयाबीन आहे. तर या आत्ता स्टेजला झाली 50 दिवस. तर या स्टेजला आता हे मध्यम कालावधीमधली जी व्हरायटी आहे त्यांना तुम्ही 50 दिवसाला घेऊ शकता. ज्यांच्याकडे संगम, किमया, ध्रुवा असेल त्यांनी 55 दिवसाच्या पुढे ते 60 दिवसापर्यंत तिसरी फवारणी आपण त्याच्यामध्ये घ्यायला पाहिजे.